अ, प्रथमतः जे आदिवासींच्या समस्या आहे त्या संदर्भात आपण काय बोलणार आहे, काय चर्चा करणार आहे पारधी समाजाच्या संदर्भात?
क्रांतिकारी जय भीम, जय वंचित पारधी. पारधी समाज हा एकदम विखुरलेला सारखा झालेला आहे. पारधी हा समाज डोंगर दऱ्या खोऱ्यामध्ये राहणारा एक घटक आहे. या घटकाकडे महाराष्ट्र शासनाने कसल्याही प्रकारचं लक्ष दिलं नसल्याकारणाने पारधी समाजाचे मुलं बाळं शिक्षण प्रवाहात आजपर्यंत आलेले नाहीत. पारधी समाजाचे घरं चांगल्या दर्जाचे नाहीत. त्यांना राहण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कसल्याही प्रकारची सोय सुविधा उपलब्ध करून दिलेली नाही आणि त्यांच्या विरुद्ध जे काही खोटे गुन्हे नोंद केले जातात, त्यांना टार्गेट केलं जातं. त्याच्याबद्दल कोणीही पारधी समाजाची दखल घेत नाही. म्हणून वंचित पारधी पॅंथर नावाची संघटना ओपन करण्यात आलेली आहे. त्या संघटनेचा मी राष्ट्रीय अध्यक्ष उत्तम खंडागळे, त्याचं नेतृत्व मी करीत आहे. तर मी नेतृत्व करण्याचं कारण असं आहे, सर्व धर्म समभाव वंचित पारधी जी समाज आहे त्या पारधी समाजाला आपल्या शिक्षण प्रवाहामध्ये आणण्यासाठी माझी तळमळ आहे. पारधी समाजाला कसून खाण्यासाठी जमीन मिळावी, कारण त्याचं असं आहे, ते चोऱ्या माऱ्या करतात असं त्यांच्या मस्तकी धबा लागलेला आहे, तो पुसून काढायचा आहे. ते चोऱ्या माऱ्या करत नाहीत, ते गरीब समाज आहे. पण महाराष्ट्र शासनाचे पोलीस जे आहे, कोणत्या ठिकाणी जर चोरी झाली तर पारधी समाजालाच टार्गेट करून न चोरी केलेल्याही व्यक्तीला पोलीस स्टेशनला बोलवून घेतात, जबरदस्तीनं त्यांना हानमार केली जाते आणि त्यांच्यावर खोटे गुन्हे नोंद केले जातात. असं पोलिसाकडून राजरोसपणे होत आहे. हे असं झालं नाही पाहिजे. त्यांच्याकडून खरोखरच गुन्हा घडलाय का याची खरोखरच शहानिशा या पोलीस डिपार्टमेंटने केलेली आहे का, शहानिशा करूनच गुन्हे नोंद करावेत असं मला वैयक्तिक वाटत आहे. कारण हा पारधी समाज खूपच गरीब आहे, मागास आहे, शिक्षणापासून वंचित आहे, ग घरापासून वंचित आहे, अन्न वस्त्र निवाऱ्यापासून वंचित आहे. तर महाराष्ट्र शासनाने या समूहाला चांगल्या प्रभावामध्ये आणण्यासाठी त्यांच्यासाठी वेगळं एक नियोजन आखावं आणि नियोजन आखून त्यांच्याबरोबर की एस सी समाज जो आहे तोही विखुरलेला आहे. मागासवर्गीय एस सी समाज म्हणजे अर्थात आजचे बौद्ध लोक जे आहेत त्यांच्याकडे देखील कसून खाण्यासाठी कसल्याही प्रकारचं साधन नाही. म्हणून मागासवर्गीय बौद्ध लोकांना आणि वंचित पारधी समूहांना प्रत्येकी कुटुंबाला प पाच एकर जमीन देण्यात यावी. कारण का महाराष्ट्र शासनाकडे मोठ्या प्रमाणामध्ये जमीन खूप पडून आहे. त्या जमीन पडून राहण्यापेक्षा त्या मागासवर्गीय बौद्ध लोकांना आणि वंचित पारधी समाजाला पाच एकर जमीन दिल्यानंतर त्यांचे उपजीविकेचं साधन निर्माण होईल. तसेच जे वंचित पारधी दऱ्याखोऱ्यात जे राहतात त्यांना न शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी त्यांचा सर्वे करावा. सर्वे करून त्या ठिकाणी पहिली ते बारावीपर्यंत शिक्षणाची सोय उपलब्ध करून द्यावी. त्यांना राहण्यासाठी महाराष्ट्र शासनाने शासकीय घरे मंजूर करावेत. <coughs> त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी शासकीय बस नेहमीसाठी सोडावी, म्हणजे जेणेकरून त्या वंचित पारधी समाजाचं कुठंतरी आपण म त्यांना प्रभावात आणत आहोत असं म्हणता येईल. आज आपले पंच्याहत्तर वर्षे भारत देश स्वतंत्र होऊन झाला तरी त्यांना ते पारतंत्र्यातच आहेत. खरा भारत देश स्वतंत्र झाला आज देखील बौद्ध समाजाला, गरीब समाजाला, बहुजन समाजाला आणि वंचित पारधी समाजाला खरा भारत देश स्वतंत्र झाला आहे असं बिलकुलही वाटत नाही. का तर आज बाबासाहेबांनी लोकशाहीच्या माध्यमातून मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे, परंतु मतदान हिरावून घेतलं जातं. मतदानाच्या आदल्या दिवशी मतदाराला लाचार बनविण्यासाठी पैसा दिला जातो आणि जबरदस्तीनं मला ह्यालाच मतदान करा असे काही धनदांडगे उमेदवाराकडून मग त्यांना लाचार बनविलं जातं. तरी हे लाचार असं बनविण्यापेक्षा त्यांचा विकास करण्यासाठी उमेदवारांना अधिक भर दिला पाहिजे आणि त्यांचा विकास केला पाहिजे. आता करोडो रुपये कालच्याच इलेक्शनमध्ये नगरसेवक पदासाठी उमेदवारांनी उधळलेले आहेत, लोकांना वाटप केलेले आहेत, आम्हीच दाखवून त्यांना लाचार बनवलेलं आहे. असे धनदांडगे उमेदवारांना लाचार यापुढं बनवू नये कारण आपण लोकशाही राज्यामध्ये राहतो, शाहू फुले आंबेडकरांच्या राज्यामध्ये आपण राहतो. त्यांना लाचार बनविणं हे एक प्रकारचा गुन्हा आहे. महाराष्ट्र शासनाने याच्यावर गंभीर दखल घ्यावी. प्रत्येक बूथवर न खो बोगस मतदान झालेलं आहे. बोगस मतदान करणाऱ्याला महाराष्ट्र शासनानं कठोरात कठोर शासन करावं आणि खऱ्या लोकशाहीच्या माध्यमातून जो नगरसेवक निवडून येईल, जो आमदार निवडून येईल, जो खासदार निवडून येईल, त्याच्याबद्दल आम्हाला कसल्याही प्रकारचं दुमत असणार नाही. पण जी की मतदाराला लाचार बनवून, जी म पैशाचे आमिष दाखवून जी निवडून येतात, त्यांच्याबद्दल मतदाराला कसल्याही प्रकारचं समाधान वाटत नाही. तरी महाराष्ट्र शासनाला, निवडणूक आयोगाला माझे नम्र आव्हान, वंचित पारधी सेनेचा पॅंथर संघटनेचा एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी अशी विनंती करतो की बोगस मतदान झालं नाही पाहिजे, याच्यावर आराखडा एक नियोजनबद्ध कार्यक्रम आखला पाहिजे. दुसरी गोष्ट, लाचारी अशी कोणी पैसे देत असतील, पैसे देणाऱ्यावर कठोर शासन झालं पाहिजे, याच्यासाठी कठोर नियम काढले पाहिजेत. म्हणून एवढंच महाराष्ट्र शासनाला आणि निवडणूक आयोगाला सांगायचं आहे की निवडणूक आयोगानं डोळे झाकून बसू नये. बोगस मतदान झालं त्याच्यावर कडक शासन झालं पाहिजे. ही जी काही म मतदार जी काही ओरड करतात ते सत्य आहे, पण ही महा आयोग जे डोळे झाकून बसतंय त्याच्याबद्दल <coughs> आम्हाला खूप संशय निर्माण होत आहे. दूध का दूध पाणी का पाणी हो जर करायचं असेल तर बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. बॅलेट पेपरवर मतदान झाल्याच्या नंतर खरी लोकशाही आहे असं आम्हाला म्हणता येईल. पण बॅलेट पेपरवर जरी घेतलं तरी हे धनदांडगे लोक जबरदस्तीनं मतदान करून घेतात. त्याच्याबद्दलही सी सी टी व्ही कॅमेरे मतदान केंद्रामध्ये लावले पाहिजेत. कोण जबरदस्ती मतदान करून घेते आणि कोण कोणत्या मतदाराला लाचार बनवलं जातात हेही सिद्ध करण्यासाठी चांगला आराखडा महाराष्ट्र शासनाने आणि निवडणूक आयोगाने राबवला पाहिजे. एवढं बोलून मी म विनंती करतो की योग्य ते उमेदवार निवडण्यासाठी योग्य कार्यवाही करावी. निवडणूक आयोगाने देखील ठोस निर्णय घ्यावा आणि महाराष्ट्र शासनाने बौद्ध समाजासाठी आणि वंचित पारधी लोकांसाठी पा शिल्लक असलेली करोडो एकर जमीन पाच एकर प्रमाणात प्रत्येक दलितांना द्यावी, वंचित पारध्यांना द्यावी आणि त्यांना चांगल्या प्रवाहात आणावं असे मी नम्र आव्हान करीत आहे. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय शाहू, जय फुले.